ताई, दूध घ्या.
आले. दादा, आजच्याच दिवस आम्हाला दूध द्या बरं का. उद्यापासून आमचं दूध बंद करा.
का हो ताई, काय झालं?
अहो दादा, आमच्या त्यांचं काम सुटलंय. आता दुसरं काम मिळेपर्यंत आमच्याजवळ पैसे नाहीत, म्हणून आमचं दूध बंद करा.
अहो ताई, कुठं काम सुटलं म्हणून दूध घ्यायचं बंद करत असते होय? हा, आमच्याकडं काय माणुसकी नाही होय? अहो, तुमच्या बाळाला बिगर दुधाचं कसं जमन? नाही नाही नाही, आम्ही तसं कसं वागू हो? अहो, ज्यावेळेस आमची परिस्थिती खराब होती का नाही, तेव्हा तुमच्या मालकाने आम्हाला उचल देऊन आमचं काम चालू ठेवलं आणि आज तुमची परिस्थिती खराब झाली तर आम्ही तुम्हाला डावलं होय? हा हा, असं कधीच होणार नाही. अहो, तुमची अडचण सोडायसाठी लय नाही पण हे पैसे आहेत बघा माझ्याकडे, हे पैसे राहू द्या आणि ज्यावेळेस तुमच्याकडे पैसे येते का नाही त्यावेळेस मला द्या. काय अडचण नाही, काळजी करायची नाही. आणि भावासारखं सांगायचं काय अडचण असेल तर. हा, चला, काळजी करू नका. हा, चला येत.